सगळे ते लोक आले सगळे मारायला लागले घरात घुसघुसू घुसघुसू मारायलेत म्हणून मी तिथे थांबलेली होती थांबलेली होती माझ्या था हातात मोबाईल होता मी त्याची असे मग ते मारायचे घरात घुसून म्हणून मी शूटिंग काढायला घेतली होती असं हातात मोबाईल होता ते सगळे पळत आले इतकं मला मारायला सुरू केलं कोणी काट्या घालायलाय कोणी केस उमटायलाय कोणी काय काय करायले इतकं मारलं मी म्हणायले मी काय केलं मी काय गुन्हा केलाय मला कशाला न्यायले मला का मारायले तुम्ही एवढं की म्हणे तुला दाखवित कामून मारायला होते नव्या सुपर मार्केट पोलीस स्टेशनला आणलं पाच ते साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान मग तिथं आणलं मला पुरुष पोलीस होते पोलीस, पोलीस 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 होते ते काय दृश्याला आणि पवार मरे आणि शरद मरे आणि घोरमट पथक ते पी एस आय द्यायचं ते सगळेच होते त्याच्या महिला होत्या ते सगळेच होते दार बंद केलं पोलीस स्टेशनला आणल्यावर काय म्हणलं नेमकं त्याल पोलीस स्टेशनला फोड कमनीकड्या का गाड्या तुम्ही याच्या हे करता का धिंगाणा hmm. आणि ते संविधानचं पुस्तक फोड म्हणजे मोठा गुन्हा केला का तुम्ही असं करता का मी म्हणाले आम्ही काही केलेलंच नाही हे असं काही केलेलंच नाही त्याला मी सांगायले हात जोडून पाय पडून सांग म्हणे कोण्या कोणी माणसाचे नाव अजून सांग म्हणे पाच माणसाचे नाव म्हणून म्हणून मारायले का मला अजून कशा पद्धतीने असं ते पायावर उभे राहिले दोन ते दोघ जण ते अधिकारी जे ते आहे ते आणि ते पूर्ण हातात ते हे घेतले काही सुंदरी त्या पायावर ह्या मांड्या हे हे तुम्हाला दाखवते हे पूर्ण हे पूर्ण येत आहे ना हे मोठं फोडे हे पूर्ण फोडून काढत आहे ना इतकं मारलं मला हलता येईल कि माझी मनस्थिती इतकी हे झाली मोदी कोणीच नाही मला बाथरूम मारली म्हणायला मला बाथरूमला जाऊ द्या तर म्हणे तुला बाथरूम येतात नंग कर कर मारतो म्हणे आणि येतात कर बाथरूम म्हणते इथं मारले माहिती त्या सुंदरीची मुठ असते ना ते मारायल लाता मारायल चापटा मारायले आता त्या सुंदरी ना त्याच्या हातात ते दंडे असतात त्या दंड्याने हे बघा तुम्ही हे किती मारले ते मार ना सगळ्या मांड्याय सुद्धा तेच कि काय मारले मागणी ते मग न्याय पाहिजे त्याला सस्पेंडच करून मागवते कारण की असा त्या असं कोण्या महिलाला असं करू नये परत कोण्या महिलाशी त्यानं आई बहीण म्हणून मी काय आतंकवादी होते मी कमी दरोडे टाकले होते की मी काय गुन्हे काय केले भेट ना मी काय काय केले मी मी काय केलं म्हणून त्याला मी म्हणाले मी काहीच नाही केलेलं तुम्ही ते आणला नव्हते मी तुम्हाला ते एक सांगते मी सकाळी उठून घरी गेले महिला मंडळ परताना हॉस्पिटलला काम करते मी घरी जाऊन महिला मंडळ बसलेले होते म्हणल्या म्हणून मी दोन ते अडीच बाराच्या साडेबाराच्या दरम्यान पाच ते दहा मिनिट पंधरा मिनिट बसली असेल मी तिथं जाऊन आणि अगोदरच घरी गेले जाऊन झोपली मी बस एवढंच केलेले मी तिथं बाकी काही नाही